चैत्रशुद्ध नवमी म्हणजे रामनवमी. हा श्रीरामाचा हा जन्मदिवस. राम राम मंदिरातून चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून नऊ दिवस कथा, कीर्तन, रामायण पारायण असे कार्यक्रम आयोजित करतात. नवमीच्या दिवशी दुपारी रामजन्माचे कीर्तन होते. या दिवशी मध्यान्ही रामजन्माचा सोहळा होतो. कुंची घातलेला एक नारळ किंवा श्रीरामाची मूर्ती पाळण्यात ठेवून तो पाळणा हलवतात व भक्तमंडळी त्यावर गुलाल व फुले उधळतात. श्रीरामाचा पाळणा म्हटला जातो. मूर्तीची पूजा करतात व प्रसाद म्हणून सुंठवडा देतात. काही ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला जातो. श्रीरामाचे गाणे आणि श्रीरामाचा जन्मोत्सव हा आनंदाने साजरा होतो. मराठीमध्ये राम जन्मला ग सखी राम जन्मला, चैत्र मास आणिक त्यात शुद्ध नवमी तिथी, दोन प्रहरी कागक्षिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, अशा प्रकारे घरोघरी आनंदोत्सवाने गाणे गायले जाते.